गणेशभक्तीत रंगले राज चेंबर तरुण मित्र मंडळ, PI आनंद कोकरे यांच्या हस्ते आरती. राज चेंबर तरुण मित्र मंडळ कोठला येथे गणेशोत्सवाच्या उत्साहात आज गणपती बाप्पांची आरती सोहळा मोठ्या भक्तिभावाने पार पडला. तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या हस्ते गणपतीची आरती करण्यात आली. यावेळी मंडळाचे मान्यवर बाबासाहेब सानप, राजूशेठ सानप, भरत पवार, मुकेश छलाणी, पैलवान दिलावर पठाण, लक्ष्मण कुराडे, महेश नरवाल, मुकेश गांधी, सागर मुर्तुळकर, आकाश लोखंडे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, अध्यक्ष अजय शिंदे, उपाध्यक्ष उत्कर्ष बोरगे, अभि शिंदे, भरत लोखंडे, आनंद टाक, विशाल लोखंडे, विशाल इलियास शेख आदींची उपस्थिती होती. गणेश आरतीनंतर मंडळाने भक्तांसाठी सामाजिक ऐक्य आणि उत्साहाचे संदेश दिले. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.